नवापूरमध्ये शिवसेनेला खिंडार, शेकडो कार्यकर्त्यांचा शिंदे गटात प्रवेश. नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर मास्टर स्ट्रोक. नवापूरच्या राजकारणात सध्या मोठी उलथापालथ सुरू असून शिवसेनेला खिंडार पडले. येत्या नवापूर नगरपालिका निवडणुकीच्या तोंडावर शहरातील शेकडो कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत त्यांच्या शिवसेनेत शिंदे गट जोरदार प्रवेश करत राजकीय वर्तुळात मास्टर स्ट्रोक मारल्याचे बोलले जात आहे. या पक्षप्रवेशामागे जिल्ह्यातील नेते आमदार आमशा पाडवी यांच्यावरील विश्वास हे मुख्य कारण असल्याचे सांगितले जात आहे. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अनेक निष्ठावंत कार्यकर्त्यांनी शिंदे गटात सामील होण्याचा निर्णय घेतलाय. या पक्षप्रवेशात अनेक महत्त्वपूर्ण नावांचा समावेश आहे. यात माजी ज्येष्ठ शिवसैनिक शंकर दर्जी, माजी नगरसेवक गणेश वडनेरे, माजी शहराध्यक्ष आबा मोरे, जिल्हा संघटक मनोज बोरसे, युवासेना पदाधिकारी तिबे यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेशामुळे नवापूर शहरातील राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना नवापूर शहर आणि तालुक्यात कशी रुजते, आगामी नगरपालिका निवडणुकीत हा प्रवेश काय परिणाम करतो हे पाहणे औचित्याचे ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.
इथे काम करत असताना उद्धव साहेबांकडे आम्ही सगळे, माझी टीम आहे, सगळे काम करत होतो. आणि आज मी जे शिंदे साहेबांकडे आलो, मी प्रवेश केल्यानंतर आमच्या वारंवार चर्चा व्हायचे का दादा आम्ही सुद्धा प्रवेश करू, पण त्या वेळ एक वर्ष निघून गेलं. पण आज मला खुशी आहे का माझे जे जुने सहकारी होते ते सगळे आज शिवसेना शिंदे गट शिंदे साहेबांच्या हस्ते त्यांचा प्रवेश केला आहे. माझ्याबरोबर मी आणि चंदू भैयासुद्धा आम्ही राहणार होतो, पण आज आमची जलसंपदाची मीटिंग होती आणि महत्त्वाची मीटिंग होती म्हणून आम्ही दोघं आमदार जलसंपदाच्या त्या मीटिंगमध्ये होतो, म्हणून आम्ही काही दोघं जाऊ शकलो नाही. पण जरूर आहे मी आणि चंदू भैया आणि आमची पूर्ण टीम आहे या नवापूर तालुकामध्ये एक चांगलं काम करणार आहे आणि शिवसेना कशी वाढेल त्यांच्यासाठी आमची जुनी जे टीम आहे ते सर्व काम करणार आहे. म्हणून आज गणेश वडनारे असेल किंवा आमचा बोरसे असेल किंवा राहुल आणि जुना सहकारी शंकर भाऊ, आबा आणि सगळे टीम जे आहे ते आज जुने माझ्यापेक्षा अगोदर आहे ते शिवसेनामध्ये काम करत होते आणि म्हणून आज ते टीम जुडली आहे. म्हणून जसं अक्कलकुवामध्ये लढत असताना मी एकटा होतो, मला सोडून जे शिवसेनाचे होते ते दुसरी पार्टी चालले गेले, पण एकटा असताना मी काम करत असताना मी एक शिवसेनाच्या हक्काचे आमदार बनलो. तसं आपण नवापूरमध्ये सुद्धा माझे जे जुने सहकारी आहेत ते शिंदे साहेबांबरोबर जुळले आहे, म्हणून आम्ही चांगल्या उत्साहाने नवापूरमध्ये सुद्धा चांगलं काम करू. ते नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, त्याच्यामध्ये मोठी ताकदने आम्ही लढू आणि शिवसेनाचा भगवा फडकावू.